नमस्कार. आज आषाढ कृष्ण एकादशी शके एकोणीसशे अडतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्ह्यातील दमदार पावसामुळे धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा, जिल्ह्यातील जलवाहतुकीला गती देण्याचा प्रयत्न आणि ठाकुर्ली टर्मिनससाठी पाहणी करण्याचे रेल्वे मंत्र्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या पलीकडील प्रवाशांसाठी अत्यंत जिव्हाळ्याच्या असलेल्या कल्याण ठाणे मुंबई जलवाहतुकीच्या प्रकल्पाला गती देण्याची विनंती कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार राजन विचारे यांनी केंद्रीय रस्ते, भूपृष्ठ परिवहन आणि नौकानयन मंत्री नितीन गडकरी यांना केली आहे. गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून हे काम वेगानं मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. गेल्या काही वर्षांमध्ये ठाण्याच्या पलीकडील विशेषतः दिवा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या परिसरातील लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून मुंबईला जाण्यासाठी रेल्वेशिवाय अन्य कुठलाही थेट पर्याय उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांच्या गर्दीचा मोठा ताण रेल्वे सेवेवर आहे. रेल्वे सेवेच्या विस्ताराला जागेअभावी मर्यादा असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. त्यामुळे कल्याण ठाणे मुंबई अशी जलवाहतूक सुरू करण्याबाबत पाच ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी श्रीकांत शिंदे यांनी लोकसभेत मागणी केली होती. या जलमार्गासाठी ते सातत्यानं पाठपुरावा करत होते. शिंदे यांच्या प्रयत्नांना प्रतिसाद देत गडकरी यांनी या जलमार्गाला मंजुरी दिली होती. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात पालकमंत्री खासदार शिंदे, खासदार विचारे यांची गडकरी यांच्याकडे बैठक झाली असता गडकरींनी स्थानिक महापालिकांनी पुढाकार घेऊन याबाबतचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार ठाणे महापालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल यांनी पुढाकार घेऊन दोन टप्प्यात प्रकल्प अहवाल तयार केला. त्याचं सादरीकरण गडकरी यांच्याकडे झालं. पहिल्या टप्प्यात कल्याण ठाणे ठाणे वसई आणि ठाणे मीरा भाईंदर असा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात ठाणे मुंबई आणि ठाणे नवी मुंबई असा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. ठाण्यातील विवियाना मॉलमधील एका दालनातील महिलांसाठी असलेल्या चेंजिंग रूममध्ये छुपा कॅमेरा आढळल्यानं खळबळ उडाली. या शोरूममध्ये काम करणाऱ्या एकोणीस वर्षीय विवाहित तरुणीनं याचा पर्दाफाश केल्यानंतर शोरूम व्यवस्थापकानं वर्तकनगर पोलिसात तक्रार दाखल केल्यावर पोलिसांनी याच शोरूममध्ये काम करणाऱ्या सुशील पितळे या बावीस वर्षीय तरुणाला अटक केली. मूल होत नाही म्हणून पीडित दाम्पत्याला स्वतः समक्ष शरीरसंबंध ठेवायला लावून पीडित महिलेशी लैंगिक चाळे करणाऱ्या योगेश कुपेकर या भोंदूबाबाला वर्तकनगर पोलिसांनी अटक केली आहे. परिस्थितीनं हताश झालेला माणूस कधी अंधश्रद्धेच्या आहारी जातो हे त्याचं त्यालाही कळत नाही. असाच एक घृणास्पद प्रकार ठाण्यातील वर्तकनगर भागात समोर आल्यानं खळबळ उडाली. एका पीडित दाम्पत्याला लग्न होऊन अनेक वर्ष उलटली तरी मूल होत नव्हतं. त्यामुळे हताश झालेल्या या दाम्पत्यानं आपल्या नातेवाईकांना परिचित असलेल्या योगेश कुपेकर या भोंदूबाबाची मदत घेण्याचं ठरवलं. या भोंदूबाबानं आपण सांगू तसं केल्यास तुम्हाला हमखास मूल होईल अशी शाश्वती पीडित दाम्पत्याला दिली होती. मूल होईल या आशेनं पीडित महिलेच्या पतीनं या बाबावर विश्वास ठेवला. बाबा सांगेल तसं तो वागू लागला. तुझ्या पत्नीच्या शरीरात काही व्याधी असून त्या काढण्यासाठी तुम्हाला माझ्या समक्ष शरीरसंबंध ठेवावे लागतील असा विकृत सल्ला या भोंदूबाबानं या दाम्पत्याला दिला होता. पीडित महिलेच्या विरोधाला न जुमानता तिच्या पतीनं याला संमती दिली. गेल्या दोन अडीच वर्षात त्यानं अनेकदा त्यांना हे कृत्य करायला लावलं आणि स्वतः तंत्रमंत्र करीत असल्याचं ढोंग केलं. या दरम्यान त्याने पीडित दाम्पत्याकडून दहा हजार रुपये उकळले. रविवारी पीडित दाम्पत्याच्या घरी जाऊन त्याने पुन्हा तेच कृत्य करायला लावलं. त्यानंतर पतीला बाहेर पाठवून स्वतः पीडित महिलेशी अश्लील चाळे केले. या प्रकारानं संतापलेल्या महिलेनं घडला प्रकार आपल्या पतीला सांगितला. तिच्या रडण्यानं आणि आत्महत्या करण्याच्या धमकीनं अखेर तिचा पती पोलिसात तक्रार करायला तयार झाला. पोलिसांनी योगेश कुपेकर या भोंदूबाबाला अटक केली आहे. त्याच्यावर बलात्कार, फसवणूक, जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून एका दिवसाचा पोलीस रिमांड देण्यात आलाय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेवरील ताण कमी करण्यासाठी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यानंतर घोषित झालेल्या ठाकुर्ली टर्मिनसच्या कामाला गती देण्याचे निर्देश रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांना दिले. या कामाला गती मिळावी या मागणीसाठी खासदार शिंदे यांनी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची भेट घेतली. मुंबई उपनगरी रेल्वे सेवेवर प्रचंड ताण असून विशेषतः ठाण्यापलीकडील उपनगरीय सेवेची अवस्था बिकट आहे. गेल्या काही वर्षांमध्ये दिवा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या परिसरात मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढली असून मुंबईला जाण्यासाठी रेल्वेखेरीज अन्य कुठलाही थेट पर्याय उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांच्या गर्दीचा मोठा ताण रेल्वे सेवेवर पडत आहे. या गर्दीवर उपाय म्हणून कल्याणजवळ असलेल्या रेल्वेच्या जागेवर टर्मिनस बांधण्याची मागणी खासदार शिंदे यांनी केली होती. तिला प्रतिसाद देत सुरेश प्रभू यांनी दोन हजार सोळा सतराच्या रेल्वे अर्थसंकल्पात ठाकुर्ली टर्मिनसची घोषणा केली होती. कल्याण स्थानकात दिवसाला सरासरी साडेसहाशे उपनगरीय गाड्या आणि शंभर लांब पल्ल्याच्या गाड्या थांबतात. तसंच या ठिकाणी लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठीचे टर्मिनस नसल्यामुळं येथे गाड्यांना अखेरचा थांबा देता येत नाही. ठाकुर्ली टर्मिनस झाल्यास हा प्रश्न निकाली निघेल आणि उपनगरीय मार्गावरील ताण काही अंशी कमी होईल. त्यामुळे तातडीनं या कामाला गती देण्याची आवश्यकता असून त्याबाबत योग्य ती पावलं उचलण्याची विनंती त्यांनी सुरेश प्रभू यांना केली. संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर खासदार शिंदे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आणि अन्य रेल्वे अधिकाऱ्यांसोबत जागेची पाहणी करण्याचेही निर्देश रेल्वे मंत्र्यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील आदिवासींना वनहक्क कायद्याचा पुरेपूर लाभ मिळावा तसंच आदिवासींच्या उपजीविकेसाठी सामूहिक वनहक्क मिळून त्यांची आर्थिक उन्नती व्हावी या हेतूनं ठाणे जिल्हा प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली आहेत. त्यानुसार मुरबाडमधील सुमारे बाराशे हेक्टर वनजमिनीचं सामूहिक वनहक्क प्रदान करण्यात आले आहेत. वनांचा मालकी हक्क मिळाल्यानं आदिवासी आनंदित झाले आहेत. गुरुवारी मुरबाड इथे सुनावणीमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या हस्ते वनपट्टे वाटप करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यात मुरबाड, शहापूर भागात आदिवासींची मोठी संख्या आहे.
आदिवासींची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांना वनहक्क मिळणं तसंच वन उपज आणि वनसंपत्तीचा अधिकार मिळण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून सामूहिक वनपट्टे प्रदान करण्याचं ठरवण्यात आलंय. त्याचप्रमाणे प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा गावच्या ग्रामस्थांना वनहक्क पट्टे वाटप करण्यात आलं. यातून आदिवासींना उपजीविका करण्यासह जंगलांचंही संवर्धन होण्यास मदत होणार आहे. गटारीच्या निमित्तानं येऊरच्या जंगलात धुडगूस घालणाऱ्या मंडळींवर पोलीस वनविभागाबरोबरच पर्यावरण संस्थांकडूनही लक्ष ठेवलं जाणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेलं येऊरचं जंगल हे पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं. गटारी वर्षअखेर अशा वेळी अनेक मंडळी येऊरला जाऊन धिंगाणा घालतात. याचा या परिसरातील वनप्राण्यांना त्रास होतो. त्याचबरोबर बाटल्या, खाद्यपदार्थांच्या पिशव्या यामुळे या परिसरात कचराही वाढतो. गेल्या वर्षी येऊरच्या जंगलामध्ये तीनशेहून अधिक मद्यपींनी पार्ट्या केल्या होत्या. याला आवर बसावा म्हणून येऊर एन्व्हायरमेंटल सोसायटीची स्थापना करण्यात आली. यंदा या सोसायटीच्या सभासदांकडून पार्ट्यांसाठी येणाऱ्या मद्यपींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. जुलै महिन्यामध्ये झालेल्या समाधानकारक पावसामुळे जिल्ह्यातील पाणी टंचाई जवळपास दूर झाल्यातच जमा आहे. जिल्ह्यामध्ये गतवर्षीच्या तुलनेत धरणांच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झालाय. जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या भातसा आणि बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक पाऊस झाला आहे. भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत तेराशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला होता, तर यंदा बाराशे चौतीस मिलीमीटर पाऊस झालाय. बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात एक हजार अडतीस मिलीमीटर पाऊस गेल्या वर्षी झाला होता, तर यंदा तो बाराशे वीस मिलीमीटर झालाय. समाधानकारक पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यातही चांगलीच वाढ झाली आहे. गेल्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत भातसा धरणात साडेपाचशे दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा होता, तर यंदा सहाशे सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. बारवी धरणात गेल्या वर्षी सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा होता, तो यंदा धरणाची उंची वाढल्यानंतर एकशे तीस दशलक्ष घनमीटर झालाय. टक्केवारीच्या भाषेत भातसा धरणात चौऱ्याहत्तर टक्के तर बारवी धरणात पंचावन्न टक्के पाणीसाठा आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासात अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाणे त्र्याण्णव, कल्याण ऐंशी, मुरबाड चौतीस, उल्हासनगर त्र्याहत्तर, अंबरनाथ पासष्ट, भिवंडी एकशे पाच तर शहापूरमध्ये सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.